बघू शकता संपूर्ण एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. आता हे हरणीसारखं बच्चं आहे मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो. शाहरुख भाई खान यांचं हे वासरू आहे. सेम निंबाळकर सरांची कॉपी, सर्जाची कॉपी आहे मित्रांनो, बघू शकता. सेम सर्जा आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता हे वासरू आपल्या शाहरुख भाई खान यांचं आहे. शाहरुख भाईला कॉल करून हे वासरू तुम्ही खरेदी करू शकता. दोन दात वासरू आहे. 36,000ची मागणी झालेली आहे वासराला. 41,000 रुपये फायनल किंमत आहे. बघू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण बाजारातील संपूर्ण जोड्यांच्या किमती या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अल्ताफ शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज दावणीला किती वासर आहे?
आज 20-22 वासर आहे सगळे.
20-22 वासर आहे का?
हा, बाकीचे मोठे आहे, बाकी लहान आहे आदत.
काही काही शर्यतीचे, काही कामाचे, काही लहान मोठे, सगळे सर्व क्वालिटी आपल्याकडं.
हा, शर्तीचे बी आहे, कामाचे बी आहे. सगळे सगळे
हे वासरू आहे का?
सगळी क्वालिटी भेटेल आपल्याकडे.
सगळी क्वालिटी 1 लाखापर्यंत क्वालिटी आपल्याकडे.
10,000पासून तर 1 लाखापर्यंत बैल आहे आपल्याकडे, सिंगल बैल.
सिंगल बैल.
हा, आदत वासरू आहे, अजून काही झुपलेला नाही आहे, गाडीचा आहे डायरेक्ट.
हे वासराची हा झुपलेलं नाही, गाडीचं आहे का?
याची सांगायला 45,000 आहे, 41ला फायनल देऊन देऊ.
45,000 आहे. 41,000ला देऊ आपण.
हा, हे पण आदत आहे दोघं,
हे आदात आहे, आदात वासर आहे, टॉप खिल्लार वासर आहे.
क्वालिटीचे वासरू आहे एकदम. हे फक्त 60,000ला द्यायचे, सांगायला 70 75 काही पण.
60,000ला द्यायचे. सांगायला काय पण सांगतो आपण.
हा, अजून दोन इकडे या.
हे दोन आहे का?
आदत आहे हे पण.
हे दोघी आदात आहे का?
हा, हे पण 60,000ला द्यायचे.
60,000ला द्यायचे.
हा, तो एक सिंगल आहे,
हा तो एक सिंगल समोरचा. हा 32,000चा आहे.
तो 32,000चा आहे. हा, हे 6च्या 6 वासरं आदत आहे, आदत आहे सगळे.
हा आदात आहे का? यांचे काय होईल द्यायचे?
60,000ला द्यायचे फायनल.
60,000ला द्यायचे का?
हा, सांगायला 70 75 काही पण सांगतो पण फायनल 60,000ला.
70-75 काही पण सांगतो आपण. फायनल 60,000ला. किती अजून?
या ना इकडे मोठे बैल आहे.
बघू शकता शर्यतीचे वासरं पण आहे, कामाचे बैल पण आहे. बघू शकता संपूर्ण क्वालिटीचा माल आहे मित्रांनो,
1,000ला मागणी झालेली.
बघू शकता.
हे 4-4 जाती जोडी, सांगायला एकदा आहे पण 90-91ला देऊन देऊ पण फायनल.
हे चार चार जाती आहे. हा 1,10,000 आहे. 90-91 हजारला देऊ आपण.
हो, आता काय होतं, ब्रेक आहे व्यवहाराला थोडा. हे वासर मागून आले भूषण भाऊ,
हा
वासरू 4-4 जाती.
1,01,000ला मागून आले.
1,01,000ला मागताय. हा
आपण फायनल 1,40,000 सांगितलेले.
1,40,000 सांगितले आपण.
अरे तू पुरा गेला यार भूषण.
हा सांगा ना.
चारी 4-4 जाती, चारी कोणता बी घेतला तर 50,000ला देऊ, आणि जोड घेतली तर 1,01,000, 1,01,000ला, पण काहीतरी 5-1 हजार डिस्काउंट देऊ आपण, भाडं सोडू त्यांना लाखामध्ये.
चारी चार चार जाती. हा 50,000ला देऊ. 1,01,000ला डिस्काउंट द्यायचा का? भाडं सोडून.
हा, 95,000च्या भावाचे दोघं जोड्या देऊन देऊ.
बघू शकता. चार चार आहे का?
4-4 जाते सगळे.
95,000. हा
कोणता बी कोणाला बी लावा, 95,000ला शब्द आहे.
95,000ला कोणती पण घ्या मित्रांनो, 95,000ला चार चार जाती वासर आहे.
कोणते बी दोन घेतले तर 95,000. हा, भाडं सोडू 5,000. दाताला सगळे 4-4 आहे, चारी चारी 4-4 दाते. 95,000ला दोन देऊ. हो, वडा पुढे वडा थोडं.
पहा मित्रांनो, क्वालिटी, टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. अनवर शेठ नमस्कार.
बघा व्हेरायटी बघा. नमस्कार नमस्कार.
किती वासर आज?
हे वासर आहे आपल्याकडे 17-18 वासर आहे.
17-18 वासर.
हा, सर्व एक शिक्का एक क्वालिटीचे वासर आहे.
एक क्वालिटी एक शिक्क्याचे वासर आहे.
हा बघा क्वालिटी,
मागून
क्वालिटी एकच नंबर आहे,
एकच नंबर क्वालिटी आहे,
दाखवा मागून.
एकच नंबर क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी. सर्व दोन दात चार दात, सर्व दोन दात चार दात आणि गरीब गरीब आहे.
दोन दात चार दात आहे, गरीब आहे एकदम.
एकच नंबर वासर आहे सर्व.
या जोडीची काय किंमत आहे शेठ?
जोडीचे आपण सांगितले 1.11. गिरेक आल्यावर काय पण होणार आहे, घेणारा पाहिजे फक्त, कमी जास्त देणार म्हणजे देणार 100%.
1,11,000. काय पण होणार आहे, बरोबर आहे. देणार म्हणजे देणार 100%, वापस नाही, वापस नाही.
गिरायकाला वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. बघा सर्व दोन दोन दात चार चार दात वासर आहे.
दोन दोन दात चार दात चार चार दात.
हा,
या जोडीची काय किंमत आहे शेठ?
ही जोडीचे 1,51,000,
हिचे हिचे
हिचे 1.15, हा हिचे 1.51, हिचे 1.40.
1,15,000, 1,51,000 हिचे 1,40,000.
हा चला पुढे घ्या, तिकडे घ्या आता सर्व वासर घ्या
इकडेच घ्या ना.
दोन दोन दात चार चार दात
इकडे, चला
चला या पुढे.
वासर आहे मित्रांनो.
घ्या.
टॉप क्वालिटीचे वासर आणलेले,
इकडे आणा.
पाहू शकता मित्रांनो.
हिच हिच या घे सरकी पकड, दोन रस्सी पकड. बस बस बस
चला बरं, फुकट वा इकडे, फुकट वा.
पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
दादा लय ना तिकडे आता लय रे.
बस बस, राहू दे राहू दे राहू दे, उभे राहू दे बस. सर्वांचा व्हिडिओ आला पाहिजे.
दोन दोन दात चार चार दात वासर आहे.
असे असे
दादा पकड इनको, उनकी कॉल करो. अरे एक साइड को दो है ना, सिर्फ पकड़ना.
बघा वासर सर्व जुपणीचे, जुपणीचे वासर आहे सर्व.
शेठ जुपणीचे जोडे आहे का सगळे? जुपणीचे सर्व एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे,
शेठ क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
कुठला माल आहे शेठ?
हा माल पार कर्नाटकचा माल आहे.
कर्नाटकचा आहे.
हा एक नंबर माल आहे. बघा हे बी चार चार दात वासर, घेणारा पाहिजे फक्त, कमी जास्त देणार आहे, गिरायकाला वापस नाही.
एक नंबर माल आहे. चार चार दात वासर आहे. देणार आहे आपण, वापस नाही.
माल एकदम सुपर आणलेला आहे, सुपर फास्ट आहे सर्व.
सुपर क्वालिटीचा माल आहे, फास्ट माल आहे.
बघा माल,
बघा बघा मित्रांनो.
आण रे
शेठ रेट कशी चालू आहे आता सध्या?
रेट आता लय मंदीचे बाजार आहे हो.
असं आहे का?
हा लय मंदीचे बाजार आहे, कमी जास्त देणार आहे.
कमी जास्त देणार आहे.
हा
आता घ्यायला बाजार आहे सध्या.
भूषण ना, फक्त 61,000 ला आहे काळू बाळू.
फक्त 61,000. काळू वाळू का?
हो फक्त 61 ला.
61,000 ला जोड आहे फक्त.
असं आहे का?
चार चार दात आहे, चार चार दात.
हा
चार चार जात आहे का?
हो सांगायचे 70-75 चे खोटे.
असं आहे का? कामाला हाकलून देणार का?
कामाला हाकलून देऊ गाडी वक्करला.
पहा मित्रांनो, 61,000.
काळू बाळू काळू बाळू.
काळू वाळू आहे का?
हो नाक्याला पकडो, नाक्याला पकडो. एक जात एक शिक्का बिलकुल डायरेक्ट ओरड नाही पुढे जाय.
एक जात एक शिक्का आहे. पहा मित्रांनो,
काळू बाळू जर काळू बाळू.
काळू वाळू 61,000ला आहे.
हा फक्त 61,000 ला 61,000 ला.
लय स्वस्त लावले.
लय सस्ते लावले बाजारात गांडू होते, काय करणार आहे व्यापारी पण.
एप्रिल मध्ये 75ला भेटणार नाही.
एप्रिल मध्ये 75 ला बी देत नाही व्यापारी यांना, शेतकरी देत नाही लाखाला.
हा
हे पा दादा आठ हे पा
चार काढतोय दादा. त्याचे 13 विदाव.
दातीला कच्चा आहे तो बघ.
बापरे.
हे बघ.
1 2 3 4 4.
जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे आता. लांबून आलेले आहे 600 किलोमीटर वरून.
600 किलोमीटरहून व्यवहार होणार आहे.
व्यवहार होणार आहे 100%. पाहू आता. या दादा, तुमचं नाव सांगा.
कहाँ से आए आप?
नाव सांगा तुमचं.
हम यवतमाळ जिल्हे से हैं.
नाव सांगा, नाव.
यवतमाळ जिले से आए.
नाव बोलो.
बोला हनुमानजी पिपराडे.
भोला हनुमानजी पिपराळे.
भोला हनुमान जी पिपराळे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. त्यांना 1,31,000 सांगितलेले, आता नोट घेतलेली, देऊन टाकू त्यांना.
जोडीचा व्यवहार चालू आहे.
बोलो भैया, किती की रखते? नाम रखते रहो, टेन्शन मत लो.
55,000, 55,000ला.
55,000ला मागितले. हा, 55,000ला मागितले त्यांना.
55,000ला मागितले.
आपण सांगितले 31, 1,25,000.
1,30,000.
आता झालं.
तुम हिसाब से मांगो ना, ऐसा मांगने के बाद में व्यवहार नहीं होता.
सेठ 1,30,000 के बहुत महंगे बता रहे हैं.
अरे वो बोलने के, वो बोलने के,
हो, तुम्ही मागा काय आहे तुमचं बी
ये भी बोल नहीं.
अरे वो बोलने के, क्वालिटी भी है ना.
काटे काटे पे बोलो सेठ.
क्वालिटी दादा. शंकेश्वरचा माल आहे या इथला माल नाही, जवळपासचा खेड्यापाड्याचा माल नाही, हा शंकेश्वर बाजारचा माल आहे.
क्वालिटी एकच नंबर आहे.
एक जात एक शिक्का. हा शिक्का
सेठ, काटे पे बोलो ना.
भला कितने के ए तामरे, कितने के लेते जान दो, चलो.
लावून नाही भेटत.
तुम ही बोलो. आपको देने का है, मेरे को लेने का है.
भला 1,21,000.
बहुत महंगे हो रहे.
अच्छा, कितने के लेंगे आप? दादा, 60,000 केले दादांनी.
60,000 रुपये केले.
60,000ला मागितले.
हा, बरोबर आहे.
मागू द्या, कमी मागणाराच घेतो. कमी मागणाराच घेतो, मागू द्या.
मागू द्या.
आपण त्यांना सांगितलं तेवढे त्यांनी दिलेले नाहीये. भला जान दो, सब गलत है. 1,05,000 के लेंगे क्या? वो सब गलत है. 1.21, वो सब गलत है. भला कितने के लेंगे?
60,000 के.
लेंगे कितने के?
60,000 के सेठ.
वो 60,000 सुना, लेंगे कितने के वो बोलो. देना है तुमको, सिर्फ देना है. दादा, ठेप्यावर बोला, माग वापस नाही.
वापस नाही.
60,000 मागितलेले, 60,000ला.
60,000ला 1,05,000 सांगायचे.
आपण त्यांना 1,05,000 सांगितलेले, पण ते सांगायचे 1,05,000. बोला बोलो, कितने रुपए के लेते बोलो.
60,000.
बोला, लेने के बोनी के टाइम में 1,01,000
नहीं ना सेठ, बहुत महंगे हो रहे.
नहीं. बोला, कितने के लेंगे?
60,000 सेठ बोले ना हम.
60 और 70 के लेने के नहीं हो? 60 और 70 लेने के
खर्चा ना सेठ, 15-20 हजार रुपये खर्चा लेके जाने का फिर.
नहीं. खर्चे तो है ना, बिगर खर्चे का कुछ नहीं है. लेंगे कितने के?
आपको बोला ना सेठ मैंने.
फाइनल कितने के लेंगे बोलो.
60,000 के.
नहीं, 60,000 तो सुना हो, हिसाब से बोलो.
बोला तो सेठ, हम हिसाब से तो बोल रहे हैं.
दादा, 60-65 ला मागू राहिले.
60-65ला मागताय.
60-65 ला मागू राहिले. आपण त्यांना फायनल सांगितलेले 1 लाख रुपये, कमी जास्त करून देणार आहे.
1 लाख रुपये देणार आहे आपण.
लांबून आलेले आहे ते. बरं, 95,000. या इकडं.
31,000 फायनल.
फायनल सांगितलेले नोट हातात आहे आपल्या.
फायनल. नोट हातात आहे.
थोडा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
बरोबर.
पाहू आता काय होतं तर.
काय होतं बघू.
आणि देणार वासर 100% देणार आहे.
वासर द्यायचे.
चार वासरांचा व्यवहार आहे, अजून दोन वासर पाहू आले. अरे अण्णा इकडे आणते. गेल्याहून 42-43च्या भावाने आणलेले आम्ही वासर. हा, कर्नाटक बॉर्डरवरून 42-43च्या भावाचे आणले आणि आता जोडीचे 80 सांगू राहिलो आम्ही. जोडीचे 80 सांगितले आणि 70 पर्यंत मागताय, तरी इकडे तिकडे करून.
80,000.